हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे सकाळचे सात वाजले आहेत आणि इथे मी उठले, त्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि सगळ्यात आधी ते इथे रुपेसाठी गरम ठेवले पाणी करायला त्याच्या आंघोळीसाठी. त्याचबरोबर इथे साईडला मी लगेच पीठ मळून घेते, कारण की कणिक मळून ठेवली की ती चांगली मुरते. त्याच्यानंतर मग भाजी बनवायला घेते आणि लास्टला चपात्या करते. तर इथे आता मी फटाफट अशी पीठ मळून घेते, त्याचबरोबर पुढे भाजी बनवणार आहे आणि पूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, कारण की बऱ्यापैकी लोकं फक्त व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाही. त्याच्यामुळे प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की मोफत आहे, काहीच पैसेच नाही लागत आहे. जस्ट तुम्हाला ते रेड कलरचं सबस्क्राईब हे बटन क्लिक करायचं आहे आणि त्याच्या बाजूला जो घंटा आहे बेल आयकन त्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून माझे सर्व नोटिफिकेशन तुमच्याकडे वेळेवरती येतील. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, त्याच्यामुळे ते तुम्ही नक्की करा. अगदी फ्री आहे, काहीच कुठे चार्ज करायची नाही आणि व्हिडिओला लाईक करणं ते सुद्धा फ्री आहे. तर प्लीज प्लीज व्हिडिओलासुद्धा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्टसुद्धा करा. तर इथे पीठ मळून झालं आहे. तर इथे मी ठेवले आहे भाजी बन भाजी बनवण्यासाठी कढई. तर इथे मी अगदी ते लांब वांगी असतात ना, म्हणजे छोटी छोटी वांगी तर माहिती असेल, तर अशी लांब पण असतात. एक तर भरीसाठी असतं ते मोठं वांगं ते वेगळं, त्याचबरोबर असं एक ना पातळ आणि असं लांब असं वांगे असतं. तर मी तुम्हाला इथे दाखवायची विसरून गेली आणि भाजी बनवायला गेली आणि सकाळची तुम्हाला माहिती खूप गडबड असते. आणि मग नंतर रुपेशला आठ वाजता निघायचं असतं, म्हणजे आठच्या आधीच निघायचं असतं. त्याची आठ ते वीसची ट्रेन असते, मग त्याच्यामुळे त्याला आठच्या आधी निघाला तर त्याला त्याची गाडी वगैरे पार्क करवून त्याला पुन्हा थोडंसं चालावं लागतं, त्याच्यामुळे मी खूप घाईत असते. तर इथे एका जागी कॅमेरा सेट केला आहे आणि ते मी आता भाजी करून घेते. तर भाजी अगदी सिम्पल असते, माझी वाटपाची वगैरे नसते. जिरा म जिरा आणि राई वगैरे टाकली, फोडणी दिली, त्यानंतर कांदा, टमाटो, मीठ, हळद, तिखट आणि धने पावडर एवढे मीठ मसाला वगैरे टाकून त्याला चांगलं थोडंसं वाफून घेते. त्यानंतर जी भाजी चिरून ठेवली आहे वांग्याची ती टाकली आणि थोडंसं अगदी एक दोन चमचे आपले खायचा चमचा असतो तेवढं पाणी टाकून मस्त वाफेवरती ठेवली. शेवटी भाजी कशी झाली ती तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि आता इथे एका साईडला भाजी ठेवली आहे वाफेवरती, मध्ये ठेवला आहे चहा रुपेशसाठी आणि इथे गरम तवा ठेव गरम करायला तवा ठेवला आहे आणि सगळं चपाती करायचं सगळं सेटअप करून ठेवलं आहे. आणि इथे मी बसले आहे पाणी प्यायला. तर सकाळी उठला तर तुम्ही बघितलात ना, मी फक्त कामच करत होती, म्हणजे पीठ मळून घेतलं, भाजी वगैरेची तयारी करून घेतली आणि आता निवांत एक ग्लास पाणी पिणार आहे. तर इथे मी एक ग्लास कोमट पाणी पिते, त्यामध्ये एक चमचा मध ॲड करून ते पिते. मी खूप वर्षापासून हे पिते आणि मला खूप छान वाटतं. ह्याच्याने ना मला माझी बॉडी हलकी वाटते, अगदी फिट आणि छान वाटतं. तर ही मला सवय झाली आहे आणि मला खूप आवडतं. असं जरी आठवड्याभर जरी मी पियाली नाही ना तर मला असं हेवी वाटतं, असं वाटतं की मी कुठे जाड वगैरे झाली की काय, मला असं वाटतं. तर मला हे परफेक्ट आहे हे पाणी, तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. चवीला तर नाही लागत एवढं, कसं तरी लागतं कोमट पाण्यामध्ये मध टाकल्यामुळे.
तर पण ठीक आहे, मला आता खूप सवय झाली, मला खूप आवडतं आणि मी आवडीने पिते आणि सगळं सगळं पियाल्याने पिल्याने खूप चांगलंसुद्धा असतं. त्याच्यामुळे ते इथे माझं पिऊन झालं आहे. त्याचबरोबर चपात्या झाल्या, भाजी इथे भाजीसुद्धा झाली. तर आता मी लगेच रुपेशचा डब्बा भरून घेते, कारण की रुपेशला जेवढ्या लागतील तेवढ्याच मी ते चपात्या बनवून घेते आधी, कारण तुम्हाला मी बोलले ना त्याला लेट होतो करून. मग त्याच्यापुरत्या चपात्या केला, डब्बा भरला, त्याच्यानंतर उरलेलं पीठ होतं त्याच्यासुद्धा मी चपात्या करून घेतल्या. आणि मग आता हे सगळं आवरलं आहे, ओटा वगैरे सगळं क्लीन केला आणि एका साईडला आता मी माझं माझं पाणी ठेवले गरम करायला माझ्यासाठी. त्याचबरोबर इथे ब्रश करून घेते आणि मग मी आंघोळ करून येते. आंघोळ झाली आणि ते नमस्कार करून घेते देवाला. का देवाच्या बाजूला मस्त असे ना मी लाईटिंग केली होती, पण त्या दिवशी रुपेश मंदिर साफ करत होता तर त्याच्याकडून ना ती खराब झाली, तुटली. आता नवीन आणायची आहे, कारण लाईट नाही तर जरा पण चांगलं नाही वाटत आहे, मंदिर असं सुनं सुनं वाटतं. पण ठीक आहे, आता मी त्याला बोलले लवकर घेऊन ये. त्याच्यानंतर आहे ना इथे मला ऑर्डरसुद्धा होती आज मला, तर इथे दीड किलोच्या केकची मला ऑर्डर आहे. तर म्हटलं मी सकाळ सकाळ ह्याला क्रम्बल करून ठेवून देते आणि नंतर मग एक दोन तासाने किंवा मुली शाळेत गेल्यानंतर त्याचा फायनल कोटिंग करेल. तर इथे ना मी स्पॉन्ज आदल्या रात्रीच बनवला. जर मोठी ऑर्डर असली ना तर मी मी आदल्या रात्रीच स्पॉन्ज बनवून ठेवते, जेणेकरून तो खूप छान थंड होतो आणि त्याच्या त्याच्या स्लाईससुद्धा खूप छान पडतात, क्रम्बलसुद्धा एवढे पडत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हीसुद्धा होम बेकर असाल ना तर मोठ्या मोठ्या ऑर्डरची जर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये माहिती आहे की म्हणजे तुम्हाला कन्फर्म ऑर्डर आहे तर तुम्ही त्याचा स्पॉन्ज कन्फर्म बनवून ठेवू शकता. मी सुद्धा खूप लेट नाईट बनवलं आहे, म्हणजे माझी घरातली सगळी कामं आवरली, त्यानंतर याला ठेवून दिला ओव्हनमध्ये. माझ्याकडे ओ टी जी आहे, ओ टी जीमध्ये हा मी बेक करून घेतला. त्यानंतर त्याला रूम टेम्परेचरवरती पण थंड केला आणि मग नंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवला. तो पण झाकून ठेवलेला बघितलात ना तुम्ही, त्याच्यावरती काहीतरी झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि जास्तच उघडा ठेवला ना की तो खूपच कडक होणार, त्याच्यामुळे ना त्याला रूम टेम्परेचरवरती थंड केल्यानंतर त्याला काहीतरी झाकण ठेवा आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवा. तर इथे असा हा मोठा काढला तो एक किलोचा होता आणि हा छोटा आहे तो अर्धा किलो. तशा दीड किलो केकची मला ऑर्डर आहे आणि ती मी तुमच्यासोबत इथे मी शेअर करते. तर इथे केकचे स्लाईस करून घेतले आहे आणि नॉर्मल वॉटरने केक सोक करून घेतला. त्यानंतर तिथे व्हिप क्रीम टाकली आहे आणि आता चांगली स्प्रेड करून घेते. तर माझ्या चॅनलवरती ना भरपूर केकचे व्हिडिओ आहेत, आधी मी अपलोड केलेला, त्यानंतर मी नंतर स नंतर मी बंद करून टाकलं अपलोड करायचे, मी शॉर्ट्स वगैरे टाकत होती. पण आता इथे माझ्या चॅनलवरती भरपूर आता नवीन सबस्क्रायबर जोडले गेले आहेत. जर तुमची डिमांड असेल की मी फुल व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबत एक्सप्लेन करू आणि शेअर करू तर मला नक्की कमेंट्स करा, मी तुमच्यासोबत नक्की केकची व्हिडिओ शेअर करेल. तर इथे ना मी क्रीम व्हिप केलेली ती मस्तपैकी अप्लाय करून घेतली. त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी क्रश होता ना तो टाकला आहे. त्यानंतर चोको चिप्स टाकले आहे आणि इथे ही जे सेकंड स्पॉन्जची जी स्लाईस आहे ती ॲड केली आहे. अशा प्रकारे असतं. आणि हा आणि हा फ्लेवर आहे ब्लॅक फॉरेस्ट. आणि माझी कस्टमरसुद्धा ही आहे ना, खूप मस्त आहे. तिला माझ्याकडचेच केक आवडतात, कारण की आता मी विरारला आल्यापासून आहे ना माझे जुने कस्टमर भरपूर मोडले गेले, कारण की तिथे होती माझ्याकडे भरपूर कस्टमर माझे जोडले होते. पण आता विरार आणि मुंबई खूप लांब पडतं, डिलिव्हरीसुद्धा द्यायला जमत नाही. तरी पण मी एक दोनदा दिलीसुद्धा आहे दादाला वगैरे, कारण की जे म्हणजे खूपच रिक्वेस्ट करतात की नाही ते तुमच्या तुझ्याचकडचा केक पाहिजे, तर मला खूप भारी वाटतं, कारण की माझे जुने कस्टमर माझे लॉकडाऊनपासूनचे कस्टमर माझे जोडले गेलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा फोन करतात मला. आत्तासुद्धा ह्या केकच्या ऑर्डरच्या आधी पण एक दिवसाआधी मला फोन आला होता की मी वरलीहून बोलते, मला एवढं एवढं किलो के जीचा केक पाहिजे. तर मी म्हटलं ताई मी आता तिकडची आता वरली सोडली आहे, म्हणजे मी मुंबई सोडलं आहे आणि मी आता विरारला शिफ्ट झाले आणि मला डिलिव्हरी द्यायला मला पॉसिबल नाही आहे. तर ते खूप भारी वाटतं त्यांचा कॉल वगैरे येतो तेव्हा. तर इथे असे दोन केक माझे क्रम्बल झाले आहेत. त्यानंतर आहे ना झालं केक क्रम्बल करून त्याला चांगलं सेट करायला ठेवलं आणि सकाळीच केक क्रम्बल केला ना की खूप छान बऱ्यापैकी केक सेट होतो. त्याच्यानंतर तुम्ही आरामात त्याच्यावरती डबल आयसिंग करू शकता. तर इथे झाले आता मी पाणी ओतून घेते. रुंजीला उठवलं आहे. आज रुंजीची वेळ आहे. काल पण मी ब्लॉग केला होता, तर काल तेव्हा ओवीची वेळ होती आंघोळीची, तर आज आहे रुंजीची वेळ. तर इथे मी रुंजीला पाणी काढून देते आंघोळीचं, ते आंघोळीला जाईल. त्याचबरोबर इथे मी ओवीसाठी सुद्धा पाणी ठेवते. ते इथे जो माझ्याकडे एक साईडला जिथे तुम्ही बघितलं बघितलं म्हणजे तिथे दिसत नाही आहे कॅमेऱ्यामध्ये, तिथे माझ्याकडे एक मोठासा निळा ड्रम आहे, त्याच्यामध्ये मी पियाचं पाणी भरून ठेवून देते. इथे आमच्याकडे ना दोन प्रकारचं पाणी येतं, एक तर एक बोरिंग एक बोरिंग असतं आणि एक प्यायचं असतं. प्यायचंमध्ये सुद्धा थोडीशी बोरिंगची टेस्ट असते, पण ठीक आहे, त्याला मी एका वेगळ्या ड्रममध्ये भरून ठेवते आणि आम्ही तिघी त्याच्यानेच आंघोळ करतो. म्हणजे मला हेअर वॉश वगैरे करायचे असेल ना तर आम्ही त्याच्याने आंघोळ करतो. पोरींचे पण मी त्यांनीच केस धुते, कारण की बोरिंगच्या पाण्याने त्यांची केस खराब नको व्हायला. तर इथे रुंची गेली आंघोळीला आणि इथे ही माझी ओवी, हिला रोज मला उचलूनच आणावं लागतं, त्याशिवाय ती उठतच नाही. ती भले उठली जरी असेल ना बायचान्स समजा एखाद्या वेळेस वॉशरूमला वगैरे, तरी पण जाऊन पुन्हा झोपते आणि बोलते मम्मी मला उचलूनच घ्या. उचलून घेतल्याशिवाय तिची झोप पूर्ण होत नाही. आणि मला बोलत होती की थोडीशी झोपू का अजून, तर मी तिला म्हटलं मी तुला रोज रात्री सांगते लवकर झोपा म्हणजे तुमची झोप पूर्ण होईल, पण तुम्ही ऐकत नाही. मग आता ते मी काय करू, उठावं तर लागणार, कारण की ऑलरेडी भरपूर वेळ झाला होता. आणि ते सर्व आमचं आवरून झालं आहे. रुंजोवीच्या आंघोळ्या झाल्या, त्यांचे त्यांचं सगळं आवरून झालं आहे. त्यानंतर आता आम्ही चहा प्यायला बसलो आणि माझा उपवास होता, मंगळवार होता. मी फक्त चहा प्यायले आणि माझ्या पोरींनी चहा आणि ते जिरा बटर तुमच्यासोबत शेअर केलं, ते त्यांनी खाल्लं. त्याच्यानंतर खूप वेळ झाला, इथे अकरा वाजून गेले. त्यानंतर पोरींनी बॅग वगैरे भरली आणि ते टी व्ही बघत बसले. त्यानंतर आता वाजले आहे साडे अकरा. ते इथे मी इथे मोठ्या दोन बटाट्याची भाजी करून घेते, कारण सकाळी मी रु रुपेसाठी केलं होतं वांग्याची भाजी आणि आमच्या घरात वांग्याची भाजी फक्त रुपेश एकटाच खातो, मी सुद्धा खात नाही आणि पोरी पण खात नाही. मी पोरींना सवय लावते.
मी पोरींना बोलते तुम्ही खा करून, मला तर आवडत नाही, पण नाही म्हटलं तर नाही. त्यांना वांगं, भेंडी अशा दोन तीन भाज्या आहेत की त्यांना जमत नाही, पोरीसुद्धा खात नाही. बाकी माझी मोठीवाली बऱ्यापैकी भाज्या खाते, गवार, फरसबी, पापडी, पालेभाज्या खाते. छोटीवाली माझी पालेभाज्या खाते, मोठीवाली माझ्या फळभाज्या जास्त खाते. त्याच्यानंतर इथे दोन बटाट्याची भाजी करून घेतली, मस्त असे वाफेवरतीच ठेवली आहे, फक्त हळद मीठ टाकले आणि आणि मोहरीची फोडणी दिली आहे. दोघींचे डबे भरून घेतले. थोडीशी भाजी उरली होती, रुंजी बोली मम्मी मी खाते, आणि तिला आवडतं शाळेत जाताना असं थोडंसं खाऊन गेलं. मी तिला देतेसुद्धा. तर झालं इथे आमचं सगळं आवरून झालं आहे, पोरींची तयारी, शाळा, कपडे वगैरे घातले, वेण्या वगैरे घातले. तर मग मग आता मी जाऊन मी आता निघते, ह्यांना सोडून येते. मी सुद्धा त्यांच्या बॅगा घेतल्या आणि जाते यांना शाळेत सोडायला. तर आता शाळेतून सोडून आली आणि घरी येता येता माझ्यासाठी केळ्याचे वेफर घेऊन आली. हे वीस वीस रुपयाचे दोन पॉकेट घेऊन आली, उपवास आहे त्यामुळे. तर घरी आले आणि पहिले तर ते कपडे जे जीन्स आणि टॉप घातलं होतं ते पहिलं काढलं, कारण की खूप बाहेर गरम होतं आणि ते टॉप माझं सिल्क होतं, कॉटन नव्हतं. आणि मॅक्सी घातली ना, हा जो कॉटन गाऊन खूप कम्फर्टेबल वाटतं आणि खरंच या गरमीमध्ये ते हेच वाटतं. थंडीत मी असे फ्रॉक वगैरे वेअर करत होती घरात, पण आता मला हिंमतच होत नाही, खूप गरमी वाटत. काही काही लोकं बोलत असतील की तुलाच कुठे गरम होतं आहे, पण नाही, गरम होते दुपारचं, बाकी रात्रीचं वगैरे थोडंसं थंड वाटतं. तर घरी आली, हातपाय स्वच्छ धुतले, फेसवॉश पण करून घेतलं त्याचबरोबर. आणि ते मी ना ते सिरम जे सकाळचं लावते ना तेच मी पुन्हा इथे दुपारीसुद्धा लावते, कारण की ते सिरमचा मला खूप फायदा झाला. माझ्या चेहऱ्यावरती खूप डाग होते, माझ्या गालावरती एवढे डाग होते ना, मी आता सांगू पण नाही शकत. पण काही जर माझे जर जुने सबस्क्रायबर असेल ना त्याला माहिती असेल माझ्या फेसचा प्रॉब्लेम खूप झाला आता दोन हजार बावीसमध्ये, बावीस तेवीसमध्ये खूप मी वर्षभर खूप गा चेहरा बघितला, खूप म्हणजे वाईट वाटायचं. आता बऱ्यापैकी कवर झाला टचवूड. तर सिरम लावून आता मस्त असे मी पंख्याच्या खाली बसणार आहे, वेफर खात, उपवाससुद्धा आहे आणि थोडीशी एडिटिंग करून घेते, कारण की हाच निवांत वेळ असतो, व्हॉइस ओव्हर करायला मिळतं, शांतता असते, बाहेरसुद्धा शांतता असते. त्यामुळे आता थोडीशी टी व्ही बघते, केळ्याचे वेफर खाऊन घेते. त्याच्यानंतर आता वाजले आहे दोन वाजले आहेत. तर म्हटलं चला घरात साबुदाण्याचं पीठसुद्धा होतं, तर मी म्हटलं चला वडे करून घेते, कारण की मला तो रुपेश बोलतो तू उपासाच्या दिवशी अशीच फक्त थोडंफार खाते आणि पूर्ण दिवस उपाशी राहतेस, त्याला ते आवडत नाही. तर मी म्हटलं घरात होतं साबुदाण्याचं पीठ बनलेलं वड्याचं, तर आपण बनवून घेऊया. तर बनवून घेतलं आणि पुन्हा एक दीड तास थोडंसं टाईमपास केला, शेजाऱ्यांशी बोलले वगैरे, कारण की सर्वांशी बोलायला पाहिजे ना, एकटं एकटं तर मला राहायला आवडत नाही. तर गप्पा वगैरे मारले. तर इथे तीन वाजत आले आहेत. तर विचार केला चला आता आपण केक करू करायला घेऊया. कस्टमरचा फोन आलेला, त्यांनी सांगितलेलं की मी पाच साडेपाच सहा वाजेपर्यंत येईल. तर मी म्हटलं नंतर लेट नको व्हायला, तर मग आपण आताच बनवूया, कारण की मला पुन्हा साडेपाच वाजता माझ्या मुलींना आणायला जावं लागतं. तर बाहेर मस्त गप्पा टप्पा झाल्या आणि आता घरी आली. आता आले आहे केकचं ना, मी पुन्हा व्हिडिओ शेअर केलीच नाही, बघितला आता तुम्ही. मी क्रम्बल केला, त्याच्यानंतर वरचा जो आहे ना टॉप लेअर त्याला व्हाईट क्रीमनी छान आयसिंग करून घेतली आणि खालचा जो मोठा केक आहे त्याला ब्लू कलरनी आयसिंग करून घेतली आणि त्याच ब्लू कलरच्या क्रीमने इथे मी फ्लावर्स काढून घेते. आणि कस्टमरची हीच केकची डिझाईन होती. ही ॲक्च्युली माझ्याच लॉकडाऊनमध्ये मी असाच एक केक पॅटर्न बनवलेला, हीच डिझाईन. तर मी त्यांना शेअर केली, त्यांना ती आवडली. मग त्यांनी सांगितलं सेम करा, सेम टू सेम. तर माझ्याच केकची डिझाईन मी पुन्हा आता एकदा रिपीट करते. जस्ट फ्लावर काढले आहे आणि वर तर फुल प्लेन आहे, फक्त जस्ट ब्लू कलरची बॉर्डर द्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे मी हे छोटे छोटेसे ना गोल्डन कलरचे लावते. माझा जो आधीचा केक होता ना त्याच्यात ते सिल्वर कलरचे बॉल्स होते, पण माझ्याकडे आता सिल्वर आला अवेलेबल नव्हते, तर जे आहेत ते मी लावले. इथे गोल्डन लावले आहे, पण कस्टमरला आवडले, कस्टमरसुद्धा खूप छान आहे. तर इथे अशा प्रकारे ना हा मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर शेअर केला आहे. रुटीन ब्लॉग रुटीन ब्लॉग बोला किंवा माझ्या दिवसाचं जी मी कामं करते ते तुमच्यासोबत इथे शेअर केलं आहे. तर इथे ना केक माझा संपूर्ण झाला आहे, त्याचबरोबर व्हिडिओसुद्धा संपूर्ण झाले आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि केक जर आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.